नमस्कार, मी भाग्यश्री, माझा आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. भोसरी विधानसभेचे महाआघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे हे सुशिक्षित उमेदवार असून त्यांनाच विजयी करा असे आवाहन पिंपरी महापालिकेचे माजी महापौर हनुमंत भोसले यांनी केले आहे. पाहुयात ते काय सांगतात.
राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार आहे. अजित गव्हाणे हा एक सुशिक्षित तरुण मुलगा आहे. महानगरपालिकेत त्यांनी स्थायी समितीत असताना अनेक कामांचं ज्याचा अनुभव शहरातल्या भौगोलिक परिस्थितींना पूर्णपणे माहिती आहे आणि एक सुशिक्षित असल्यामुळे कामाचा तो एक स्वतः एक पदवीधर आहे, इंजिनियर आहे. इंजिनियर असल्यामुळे व्यवस्थित प्लॅनिंग करणं आणि त्या पद्धतीने काम करणं हे सुशिक्षित आणि इंजिनियर या पदवीधरांना पूर्णपणे अवगत असतं. आणि म्हणून भोसरी विधानसभेमध्ये अजित गव्हाणेसारखा तरुण उमेदवाराला पवार साहेबांनी जी उमेदवारी दिली, खरं खरं पवार साहेबांना धन्यवाद द्यायला पाहिजे, कारण अशा तरुण जे पिढी आहे आजकाल या कामाच्या रूपाने पुढे येत आहे. आणि भोसरी विधानसभेत एक सुशिक्षित आमदार या ठिकाणी 100% लाभणार आहे. आणि आपल्याला या भोसरी विधानसभेमध्ये अनेक अशा वर्ष आमदार झाले, पण शिकलेला सुशिक्षित आमदार आतापर्यंत झालेले नाही. अनेक आमदार म्हणजे आजपर्यंत झालेले आमदार आपण जर मोजलं ते हवेली असताना काही आमदार होते, ते सुद्धा पदवीधर नव्हते. आज या ठिकाणी अजित गव्हाणेच्या नावाने पदवीधर एक तरुण उमेदवार पुढे आलेला आहे आणि नागरिक प्रचंड प्रमाणे त्यांच्या पाठीशी आहेत आणि ते निश्चितच निवडून येतील. आणि तुम्ही परवाच्या रॅलीचं सांगाल तर आमच्या 40 वर्ष आमचे स्थानिक निवडणुकीला आम्ही भाषणं वगैरे कमी करतो. आमचे जे नागरिक आहेत, आमचे मतदार आहेत, हे मतदार आमचे कुटुंब आहे आणि हे एकत्र आहे. आम्ही आमच्याबरोबर कायमस्वरूपी 40-40 वर्ष मतदान करणारे नागरिक या ठिकाणी आहेत. 3-3 पिढ्या अण्णा आणि राहुल भाऊ यांनाच मतदान करायचं आणि यांनी सांगेल त्या माणसांना मतदान करायचं, असे एक मानसिकता आमच्या भागातल्या, आमच्या नेहरूनगरमधल्या नागरिकांचं एक विचार असतो. रविवारी पाहिला तर तुम्हाला भूतोन भविष्य या कुठल्याही उमेदवारांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात अशा नागरिकांना न सांगता, म्हणजे असं एक आवाज दिला ते एका आवाजाला कसे बाहेर पडतात असे पार 1 किलोमीटर लाईन होती. एवढ्या मोठ्या प्रचंड जे समुदाय, जनसमुदाय या ठिकाणी सहभाग होता. आणि आमचं पहिल्यापासूनच आहे लोकांमध्ये, आम्ही आमच्या लोकांना प्रेम दिलेले, ते लोक प्रेमाने आमच्याबरोबर येतात आणि निश्चितच आम्ही सांगेल त्या ठिकाणी त्या उमेदवाराला ते नेहमीच मतदान करतात. या ठिकाणी यावेळेस भोसरी विधानसभेत निश्चित 100% आमचे लोक आमच्यावर आहेत, आमच्यावर राहतील आणि अजित गव्हाणे यांना 100% मतदान करतील असं काही त्यात वाद नाही. आणि आमचे लोक या भागातून नेहमी एकत्र एका विचारानेच मतदानात प्रचारामध्ये सहभाग असतात, तेव्हा अजित भावांना आमचं पूर्णपणे पाठिंबा आहे.
अण्णा, मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मतदारांना काय आवाहन करायचं? मतदान माणूस माणूस कर्तबगार बघूनच मतदान करायचं. मतदान आपल्याला करायचंच आहे, पण कुणाला मतदान करतो आपण, आपल्या मताचं स्वाभिमान कसं टिकेल या गोष्टीकडे लक्ष देऊनच मतदारांनी मतदान करायचं.
An update.